त्र्यंबकेश्वर जवळील हरसूल वाघेरा घाटात हायवा ट्रक आणि मोटरसायकल यांचा अपघात झाला असून पोलिसांनी ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हायवा ट्रक वाहन क्रमांक एम एच चौदा एल एक्स सत्याऐंशी बासष्ट आणि मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी जी शून्य सात अठरा अपघातात मोटरसायकलचं चालक हरीश गौतम ताठे वय वर्ष चोवीस जखमी झाला असून त्याच्या डोक्याला, हाताला किरकोळ स्वरूपाची इजा होऊन तसेच उजव्या पायाची मांडीचे तसेच पायाला गंभीर स्वरूपाची इजा होऊन पाय पूर्णपणे फ्रॅक्चर झाला. सदरील अपघाताची घटना दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजेच्या दरम्यान घडली असून अपघातातील मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन त्यावरील मोटरसायकल चालक नामे हरीश गौतम ताठे वय चोवीस हा हरसूलकडून नाशिककडे येत असताना या हायवा डंपर हा ड्रायव्हर नारायण चंद्रकांत गवडे चालित असल्याचं लक्ष लक्षात आलं असून त्याच्याकडून अपघात झाल्याचं कळताच हरसूलचे हरीश गौतम ताठेचे नातेवाईक व हरसूल पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असता त्या ठिकाणी सदरचं हायवा डंपर हरसूल पोलीस ठाण्याला जमा करण्यात आलंय. सदर घटनेचा पंचनामा हा पोलीस हवालदार गांगुर्डे यांनी केला असून जखमी झालेला युवक हरीश गौतम ताठे यास उपचारासाठी प्रथम ग्रामीण रुग्णालयात नेलं, त्यानंतर बोरा हॉस्पिटल राणेनगर येथे दाखल करण्यात करून पुढील तप उपचार चालू आहेत. तसेच सदर घटनेची तक्रार दाखल करून सदरचा हायवा डंपर सोडून देण्यात आलाय. अपघाताची पुढील चौकशी तपास एपीआय चेतन लोखंडे हे करीत आहेत. दरम्यान अपघाताच्या ठिकाणी जाऊन प्रतिनिधी ताठे यांनी चौकशी केली असता सदर हायवा ट्रक हा बेकायदेशीर बांधकाम साहित्य घेऊन चालला होता आणि ड्रायव्हर यांच्या चुकीमुळे अपघात झाला. याचवेळी हायवा सोडून तो पळून गेला आणि पोलीस अधिकारी यांच्या आदेशानुसार बेकायदेशीर सामग्री खाली करून हायवा पोलीस ठाण्यात जमा केला असल्याची माहिती समजते. परंतु बेकायदेशीर बांधकाम साहित्य होतं, चालक पळून गेल्याची माहिती पोलीस तक्रार एफ आय आरमध्ये नमूद केलेली नाही. या प्रकरणी सविस्तर चौकशी करून हायवा मालक आणि चालक याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जखमी हरीश ताठे परिवारानं केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी रामचंद्र ताठे.